श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या चार ऑगस्ट रोजी आलेली आहे deepamavsya. दीप अमावस्येला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण दिव्यांची पूजा करत असतो. या अमावस्येला दिव्यांची आवस असं सुद्धा म्हटलं जातं. deepamavsya असल्याकारणाने हा अमावस्येचा दिवस हा खूप महत्त्वपूर्ण आहे आणि या दिवशी आपण आपल्या घरामध्ये जेवढे कोणते दिवे असतील त्या सर्व दिव्यांची आपल्याला पूजा करायची असते आणि त्यांचं दर्शन घ्यायचं असतं. कारण श्रावण महिना सुरू झाला की खूप सारे सणवार येतात आणि व्रतवैकल्य येतात आणि याच्यामध्ये आपल्याला या दिव्यांची साथ मिळते. दिवा म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग किंवा अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचा मार्ग म्हटला जातो आणि त्याच्यामुळे या दिव्यांची ज्या पद्धतीने दीप अमावस्येला पूजा केली जाते तर याचा अर्थ असा होतो की आपण अंधारातून प्रकाशाकडे जात आहोत. आणि असंच बघा, श्रावणाची जेव्हा सुरुवात होते तर खूप सारे सकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये यायला सुरुवात होते आणि खूप चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होते. तर अशी सुरुवात आपल्याला दीप अमावस्येपासून करायची आहे. बघा, आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. जर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतील, त्यांना जर इडापिडा होत असेल, नजर लागत असेल, तुमच्या घरामध्ये दारिद्र्य आलेलं असेल, आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल, कर्ज जास्त झालेलं असेल किंवा मग एखादी विशिष्ट व्यक्ती जर आजारी असेल, सारखी आजारी राहत असेल तर त्यावेळी तुम्ही हा उपाय नक्की करा. तुम्हाला नक्कीच या उपायाचा फायदा होईल. अमावस्या तिथी ही वाईट नसते, परंतु अमावस्या तिथी ही तांत्रिक क्रिया करण्यासाठी महत्त्वाची मानली जाते. काही तांत्रिक गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यावरती होऊ शकतात किंवा काही लोक करत असतात. आता आपण प्रत्येक व्यक्तीलाच या अर्थाने किंवा या पद्धतीने बघू शकत नाही, पण अजूनही जगामध्ये अशा काही व्यक्ती आहेत की ज्या दुसऱ्यांचं वाईट व्हावं म्हणून काहीतरी करत असतात. आणि तसंच आपल्याही मुलांच्या बाबतीत कधी कधी होत असतं किंवा मग अगदीच सहज चालता चालता पण एखाद्या व्यक्तीची नजर आपल्या मुलावरती किंवा मुलीवरती पडली तर तिची नजरसुद्धा त्या मुलाला लागू शकते. बऱ्याच वेळा आपण आपलं सर्व सुखी चाललेलं असल्याने असताना आणि अचानकपणे आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी घडलं की आपल्याला असं वाटतं की आता आपलं सगळं सुरळीत झालेलं आहे आणि आता इथून पुढचं आयुष्य मी अगदी व्यवस्थित जगणार आहे. आणि असं आपण जेव्हा कुणाला तरी दाखवतो किंवा चुकून आपल्याकडून दाखवलं जातं, जसं की हल्लीच्या काळामध्ये स्टेटस ठेवणं असेल किंवा मग कुठेतरी काहीतरी देखावा करणं असेल, तर या गोष्टींमधून सुद्धा नजरबाधा होते. ती कशी की बरेच लोक जे आहेत म्हणजे आपल्याच रिलेटिव्जमध्ये सुद्धा अगदी कोणाला वाटत नाही किंवा घरच्यांमध्ये सुद्धा कोणाला वाटत नाही की आपलं खूप चांगलं व्हावं. प्रत्येकाला असं वाटतं की हो, ह्या व्यक्तीचं चांगलं व्हावं, पण ही व्यक्ती आपल्या पुढे जाऊ नये अशा मताचे भरपूर जण असतात. म्हणजे दुसरे दुसरे आपल्या कमी असावे, दुसरे आपल्यापेक्षा कमी असावेत असं प्रत्येकाला वाटतं. पण आपण त्यांच्या पुढे जायला लागलो की लोक पाय खेचायला सुरुवात करतात, लोकांच्या नजरेमध्ये आपण यायला लागतो आणि लोकांना ते आवडत नाही. आणि म्हणून आपल्या आपण जेव्हा पुढे जायला लागतो तेव्हा कोणाची तरी नजरबाधा आपल्याला होत असते. त्याच्यामुळे अशा गोष्टी ज्या आहेत, खरं तर जे काही चांग चाललेलं आहे आपल्या आयुष्यामध्ये चांगलं चाललेलं असेल तर ते कुणाला दाखवायचं किंवा कुणाला तरी देखावा करायचा हे करूच नका. त्याच्यामुळे खूप साऱ्या गोष्टींपासून आपण वाचणार आहे.
आणि त्याचबरोबर असं जर होत असेल, चुकून आपल्या मुलांना नजर लागत असेल आणि बऱ्याच गोष्टी आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या घरातल्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये होत असतील, म्हणजे अगदी तुमचे मिस्टर असतील, त्यांचा व्यवस्थितरित्या जॉब चालू असेल, पण मध्येच काहीतरी झालं आणि त्याच्यामुळे तुम्हाला काहीतरी त्रास झाला किंवा मग तुमचा जॉब गेला किंवा बिझनेसमध्ये तुम्हाला अगदीच तोटा झाला, अशा पद्धतीचा प्रॉब्लेम्स असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. दीप अमावस्याच्या दिवशी आपण घरामधले दिवे जे आहे ते सर्व प्रज्वलित करणार आहोतच, त्याचबरोबर हा उपायसुद्धा करा. कधी करायचा तर सहा ते नऊच्या दरम्यान रात्री कधीही करू शकता. काय करायचं आहे त्याच्यासाठी एक आपल्याला नारळ घ्यायचा आहे, जो पूर्ण सोललेला नसावा असा नारळ आपल्याला घ्यायचा आहे. या नारळावरती आपल्याला त्रिशूळ काढायचा आहे. तुम्ही ते कुंकवाने काढा किंवा मग जो शेंदूर मिळतो तर त्याने आपल्याला त्रिशूळ काढायचा आहे. आणि हा जो नारळ आहे, नारळाची शेंडी समोरच्या व्यक्तीकडे करायची आहे. आता व्यक्ती कोण असेल की ज्या व्यक्तीला नजरबाधा झालेली असेल किंवा इडापिडा लागलेली असेल किंवा मग आपलीच मुलं त्यांना नजर लागलेली असेल, ती वारंवार आजारी पडत असेल किंवा एखादी व्यक्ती तुमच्या घरामधील कोणीही असू द्यात, ती आजी आजोबा किंवा काका काकू आई वडील कोणीही, ज्याला कुणाला नजर लागलेली आहे असं वाटतं, त्याच्या आयुष्यामध्ये सारख्या वाईट गोष्टी घडत असतात किंवा त्यांचा सारखा दवाखाना चालू असतो, तर अशा व्यक्तीवरून आपल्याला हा नारळ जो आहे तो उतरवून काढायचा आहे. तर तो कशा पद्धतीने उतरवून काढायचा आहे, त्या व्यक्तीला पाटावरती बसवायचा आहे किंवा मग उभं ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर आणि त्या व्यक्तीला व्यक्तीवरून हा नारळ जो आहे तो घरातील कर्त्या व्यक्तीने किंवा मग आईने सात वेळा उतरवता उतरवता इडापिडा जाऊ दे असं म्हणत म्हणत हा नारळ जो आहे तो उतरवून काढायचा आहे. किंवा मग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या शुभनामाचा जप करत करत तो नारळ उतरवून काढायचा आणि हा नारळ जो आहे तो घराच्या बाहेर आपल्याला फेकायचा आहे. एका व्यक्तीसाठी एकच नारळ वापरा. शक्यतो हा उपाय जो आहे तो अगदीच कडक अशी नजरबाधा झालेली असेल किंवा खूप जास्त तुम्हाला असं वाटतं प्रकर्षाने की हो या व्यक्तीच्या बाबतीत ही नजरबाधाच आहे, तर त्या व्यक्तीसाठी हा उपाय तुम्ही करा. तसं पाहिलं तर तुम्ही सर्व व्यक्तींसाठी एकच नारळसुद्धा वापरू शकता, हरकत नाही. पण ज्या व्यक्तीला खूप जास्त प्रमाणामध्ये त्रास होत आहे ह्या गोष्टीचा, तर त्याच्यावरून असा नारळ जो आहे तो उतरवून काढायचा आहे. आणि हा नारळ जो आहे तो घरामध्ये कुठेही ठेवायचा नाही किंवा खाण्यासाठी वापरायचा नाही किंवा आपल्याच डस्टबिनमध्ये टाकायचा नाही, तर तो उतरवून काढल्या काढल्या लगेचच आपल्याला हा नारळ बाहेर फेकून यायचा आहे. बाहेर जिथे कुठे रिकामी जागा असेल तर तिथे तुम्ही फेकून यायचा आहे किंवा एखाद्या अशा जागी ठेवा की तिथे कोणी बघणार नाही आणि त्याचबरोबर आपल्याला जात असताना येत असताना कोणीही टोकणार नाही, आपल्याशी कोणी काहीही बोलणार नाही, याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि जाताना आपल्याला मागे फि मागे वळून बघायचं नाही, पुन्हा येताना सुद्धा मागे वळून बघायचं नाही आणि आल्यानंतर आपले हातपाय स्वच्छ धुवायचे आणि आपल्या कामाला लागून जायचं. असा हा सोपा उपाय जो आहे तो तुम्ही करायचा आहे. शंभर टक्के प्रभावी आहे. याच्यामध्ये याच्यामुळे नजर नजरबाधा, इडापिडा सर्व जातं आणि घरामध्ये जे काही दोष लागलेले आहे किंवा जे काही दारिद्र्य आलेलं आहे ते सुद्धा नष्ट होतं.
मुलांच्या बाबतीत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे मुलं जर अभ्यासामध्ये हुशार असतील तरीसुद्धा काहीतरी झा काहीतरी होतं आणि अचानक त्यांचं अभ्यासावरचं लक्ष तुटतं, लक्ष केंद्रित होत नाही, नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा नोकरीच मिळत नाही मुलांना. अशा वेळी अशा मुलांवरून सुद्धा तुम्ही प्रत्येक अमावस्येला असा एक नारळ जो आहे तो उतरवून टाकत जा. असा नारळ उतरवून टाकल्यामुळे त्या व्यक्तीची नजरबाधा लवकर निघते. नारळ जो आहे त्या व्यक्तीला लागलेली नजर स्वतःमध्ये घेतो आणि त्याच्यानंतर बघा आपल्याला असं जाणवायला लागेल, जेव्हा तुम्ही हा उपाय कराल त्याच्यानंतर काही दिवसांमध्येच तुम्हाला जाणवायला लागेल की आपल्या घरामध्ये ह्या ह्या व्यक्तीला जी नजर लागलेली होती तर ती निघून गेलेली आहे. मुलं जर अभ्यास करत नसतील तर अगदीच तुम्ही त्यांच्यासाठी सुद्धा हा साधा सोपा उपाय करू शकता. संध्याकाळी सात ते नऊ किंवा सहा ते नऊच्या दरम्यान हा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा गडबड खूप असते अमावस्या तिथी असली की आपल्याला देवांना दिवा लावायचा किंवा मग दीप अमावस्या आहे तर सर्व घरातले दिवे जे आहेत ते प्रज्वलित करायचे, काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य बनवायचा, अशा बरेच कामं जे आहेत ते अमावस्या तिथीला आपल्याला करायचे असतात. पण ही सर्व करूनसुद्धा काही उपाय तपायसुद्धा आपण केले पाहिजेत, कारण आपल्याला माहीत आहे आपल्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी ही आपल्या महिलांवरती असते. सर्वांचं व्यवस्थित व्हावं, सर्वांचं चांगलं व्हावं, आपल्या मुलांनी चांगलं यश मिळा मिळवावं आणि त्यांची चांगली प्रगती व्हावी याच्यासाठी आपण नक्कीच हे प्रयत्न जे आहे ते अमावस्या तिथीला केले पाहिजे. अमावस्या तिथी ही अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते असे काही उपाय करण्यासाठी, आणि ते उपाय जर तुम्ही करत असाल तर नक्कीच तुमच्या घरातील सर्व प्रकारचे दोष जे आहेत ते निघून जातील, मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल आणि त्यांना नोकरीमध्ये यशसुद्धा मिळेल. त्याचबरोबर तुमचे मिस्टर असतील तर त्यांनासुद्धा नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये नक्कीच यश मिळेल. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.